अनुदान वाटपात घोळ झाला असल्याचा आरोप करत शेतकऱ्यांकडून सोमवारपासून उपोषण सुरू करण्यात आले आहे. उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. आज दिवसभरात काय काय घडामोडी घडल्या, आपण आपल्यासोबत शेतकरी नेते आहेत गणेश पाटील तांबे यांच्याशी जाणून घेऊयात. दादा, काय घडलं आज दिवसभरात?
आज चर्चेच्या दोन फेऱ्या झाल्या. सकाळी 12 ते 3, 3 तास डेप्युटी कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, तालुका कृषी अधिकारी यांनी विविध विषयावर चर्चा झाली. हे द्यायचं तर कसं द्यायचं, पश्चिम महाराष्ट्रात काय झालं, मराठवाड्यात काय झालं, या विषयावर आपण बी तो सगळं लाईव्ह दाखवलं. परंतु चर्चेअंती जो निष्कर्ष निघाला, त्यांनी जे आपलं पत्र दिलेले, जे लेखी काही दिलं, त्याची आपण PDF केली आहे, प्रसार माध्यमावर आपण टाकणार आहे. त्या चर्चेअंती त्यांनी सांगितलं आम्ही अशी अशी कारवाई केली, हे सर्व राहून उद्या अधिकाऱ्याची बैठक पण लावली पंचायत समितीत. तर या सगळ्याचा निकाल असा का त्यांनी सांगितलं तुम्ही उपोषण मागं घ्यावं. आम्ही याच्या लक्षात आलं आमच्या. आपला मुद्दा होता पहिला पश्चिम महाराष्ट्रामध्ये श्रीरामपूर, राहता, राहुरी आणि कोपरगाव या तालुक्यामध्ये कपाशी, मका हे पीक हंगामी बागायत धरून 17,000 रुपये प्रति हेक्टरी पूर्ण क्षेत्र कट करता आलं नाही. तर त्यांनी ह्या चारही तालुक्याची माहिती उद्या लवकरात लवकर मागवते असं सांगितलं. दुसरी गोष्ट, आपण यांना प्रश्न केला होता की तुम्हाला कोणचा अधिकार तुम्ही हे सरसकट कोरडवाहू लावू शकता, तर त्यांनी आपल्याला सांगितलं आहे आम्ही परभणी कृषी विद्यापीठात जे तज्ज्ञ लोक आहे त्यांचं मार्गदर्शन मागवतो वरिष्ठाचं, ते पण उद्या येईल. नंतर हा कोरडवाहू आणि हंगामी बागायतीचा प्रश्न याच्यातून निकाल निघल, तर उद्या करू असं ते म्हणले होते. तुम्ही तात्पुरतं उपोषण वापस घ्या, परंतु तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. त्यानंतर कृषी मंत्री साहेबाचा फोन आला. आम्ही कृषी मंत्री साहेबाला एकच विनंती केली, कोपरगाव, राहुरी, श्रीरामपूर, शिर्डी हे जे 4 तालुके यांना जसं अनुदान वाटप करण्यात आलं त्या पद्धतीनं आम्हाला करा. आणि ते जे कागद यांना लागतात माहितीच तो आमच्या डेप्युटी कलेक्टरला ते लवकरात लवकर उपस्थित करून द्यावा. तर कृषी मंत्री साहेबांनी सांगितलं की ते कागद लवकरात लवकर उपलब्ध करून देऊ आणि सरकार शेतकऱ्याच्या न्यायाची बाजू आम्ही घेऊ, शेतकरी अडचणीत आहे त्यांनी मान्य केलं. तर फक्त याच्यातून अजून एक प्रश्न आला जे आपला सगळ्यात महत्त्वाचा होता का आपलं 100 गुंठे क्षेत्र असेल तर 60 गुंठे लागलं, 70 गुंठे लागलं. त्याच्यासाठी डेप्युटी कलेक्टरनं साहेबांनी सांगितलं तुम्हाला वैयक्तिक तक्रारी करावं लागणार आहे. आम्ही त्रिसदस्यीय समिती गावात पाठवतो परवा दिवशी, उद्या मिटिंग झाल्यानंतर, तर त्या शेतकऱ्याला वैयक्तिक तक्रार करावं लागणार आहे. माझं 2 हेक्टर होतं, 1 हेक्टर 5 चार लागलं आहे की नाही, त्याच्यामुळं आपलं डबल नुकसान झालेलं आहे.
त्याच्यामुळं आपलं हे तर पैसे कमी आलेच नुकसानीचे, पण मुख्यमंत्र्यांनी जे आपलं हे दिली होती मदत रब्बीसाठी, पुढच्या पेरणीसाठी, क्षेत्र कमी लागल्यामुळे ती मदत कमी आली. तर आपलं ते वैयक्तिक तक्रारी करावं लागणार आहे. जशा आज तक्रारी केल्या तसे उद्यासुद्धा तक्रारी करून आणि उद्या आपल्याला जो निर्णय घ्यायचा आहे याच्यावर तो सगळ्या शेतकऱ्या देखत होणार आहे. त्याच्यामुळं उद्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी इथं उपस्थित राहायचे. उपस्थित राहून घडली चर्चा, परभणी कृषी विद्यापीठाचा जो अहवाल येणार आहे आणि या पश्चिम महाराष्ट्रात जे आपण 4 तालुक्याचं नाव घेतले त्या 4 तालुक्याचा जो येणार आहे अ ब क ड, आणि त्यांनी पिकाची वर्गवारी कशी केली, जमिनीवर केली का पिकावर वाटप केली, बागायत कसं लावलं, निम बागायत म्हणजे हंगामी बागायत कसं लावलं आणि फळबागाला कसं केलं, हे पश्चिम महाराष्ट्राचे कागद उद्या येणार आहे. मराठवाड्याचा बी अभिप्राय येणार आहे. त्याच्यामुळं उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे. ते उद्याचा दिवस आल्यानंतर आपण जे काल कागद मागितली होती त्याच्यातले यांच्याकडे उपलब्ध असणारे कागद आपले दिले ते आपण ग्रुपवर त्याची PDF टाकणार आहे. त्यांना काय झालं आणि बाकी हे तर सगळं लाईव्ह केलं तुम्ही, तुमचे पण आभार मानतो की दिवसभर जी शेतकऱ्यात आणि आमच्यात जी अधिकाऱ्यात पदाधिकाऱ्यात जी चर्चा झाली ती तुम्ही लाईव्ह दाखवली. काळे साहेब स्वतः आले, तालुक्याचे विविध पक्षाचे नाव नाही घेत, परंतु जे जे उपस्थित राहिले ते कॅमेऱ्यात दिसत होते, ज्यांनी प्रयत्न केले त्यांचे बी मनापासून आभार मानतो. उद्याचा दिवस सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण की प्रश्न हा 1 आणि 2 आणि 4 हजाराचा नाही, हा 98 कोटी रुपयाचा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट आपल्या प्रतिष्ठेचा सुद्धा आहे. आपल्याकडे मोगलाई मानल्या जाते, आपल्या शेजारच्या तालुक्यात 17,000 आणि आपला 8,000, ते लोक आपल्या पागलमध्ये काढीते दरवेळेस. तर आपण आपल्या हक्कासाठी लढलं पाहिजे. उद्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी तहसीलला यावं, जे काही निर्णय होईल तो शेतकऱ्या देखत होईल. आणि आजची जी माहिती आहे प्रशासनाने जे लेखी दिलं ते असेची अशी PDF त्यांनी दिलेली ही सर्वांच्या माहितीसाठी ग्रुपवर टाकण्यात येईल. इथं ज्याला यायचं त्याला पाहायला देता येईल.
तर हे होते शेतकरी नेते गणेश पाटील तांबे. प्रशासनासोबत जी चर्चा झाली त्यांनी ती सविस्तर सांगितली आणि उद्या जास्तीत जास्त संख्येने शेतकऱ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन देखील त्यांच्याकडून करण्यात आलं आहे. गौरव धामणे, Marathipatra, Vaijapur.